कसं काय मंडळी, तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. आज ब्लॉग नाही आहे, आज आहे थोडंसं आपल्या स्किन केअरवरती व्हिडिओ. आता तर जसं की तुम्हाला माहितीच आहे, थंडी चालू आहे आणि थंडीमध्ये स्किन एकदम आपली ड्राय आणि खूप अशी विचित्रच होऊन जाते, तर त्याची काळजी घेणंसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जर कुठे जायचं असेल तर स्क्रब वगैरे एवढं सगळं करत बसायला टाईम भेटत नाही, स्पेशली लेडीजला. आणि झटपट असा ग्लो आपल्या स्किनवरती येणार आहे, तर ते कशाने, तर ते मी तुमच्यासोबत आता शेअर करतेच. काही DIY नाही आहे, बाहेरचंच प्रोडक्ट आहे, पण कोणतं ते मी तुमच्यासोबत आता शेअर करते. जस्ट वेट गाईज. हे आहे एव्हर यूथचं tan remover chocolate and cherry face pack. खूप छान आणि मस्त आहे गाईज. थंडीमध्ये तर लिटरली आपण हे यूज केलंच पाहिजे, खूप मस्त आहे. आपण ट्वाईस अ वीक लावू शकतो, म्हणजे हप्त्यातून एकदा वगैरे सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि जर तुम्हाला चांगलं प्रॉपर आपली स्किन मेंटेन ठेवायची असेल ना, तर हप्त्यातून एकदा लावून त्याच्यानंतर माझ्याकडे एक सिक्रेट आहे, ते मी लावते, तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर तुमची स्किन एकदम चांगली ठेवायची आणि थंडीमध्ये आणि Quick Glow पाहिजे, आता लग्न सीझन जसं की चालूच आहे, कधी कुठल्या लग्नाला जायला लागेल हे माहिती नाही, सो त्याच्यामुळे हे आहे फेस पॅक आणि this is the secret product. This is the secret product. हे आहे गार्नियरचं ब्राईट कम्प्लीट, तुम्ही गार्नियरचं आहे हे शीट मास्क आहे, clear up bright complete anti pimple mask, help reduce pimple, salicylic acid plus vitamin C. हे सगळं याच्यामध्ये आहे आणि खूप उपयोगी आहे. हे मी यूज करते बरेच वर्ष झाले, खूप छान आणि मस्त आहे. I think ह्याच्यामध्ये 4-5 आहेत शीट मास्क, सो तेही ट्राय कधी केलेच मी तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण तुम्हाला माहितीच आहे मी जेन्युइन प्रोडक्ट इथे शेअर करते, जे मी यूज करते, जे प्रोडक्ट चांगले आहेत वाईट आहे मी इथे त्याचा रिव्ह्यू करते, जसं की तुम्हाला माहितीच आहे. सो चलो आता सगळ्यात पहिलं फेस मास्क लावायचं आपल्याला, हार्डली 15 मिनिट्स, आणि हे सुद्धा आपल्याला 15 मिनिट्स ठेवायचं. अर्ध्या तासामध्ये एकदम छान अशी स्किन आपली ग्लो होणार आहे. आणि स्क्रब वगैरे काही करायची गरज नाही आहे, जर क्विक झटपट आहे तर. जर तुम्हाला टाईम आहे तर तुम्ही नक्की करू शकता, पण क्विक मी तुम्हाला सांगत आहे त्याच्यामुळे. सो चला हे आपला आता मास्क लावून घेऊया. सो आता सध्या माझ्या स्किनवरती काहीच नाही आहे, ना मेकअप ना काहीच, इथे बघू शकता तुम्ही. आणि इथे मला थोडेसे पिंपलचे मार्क्स आहेत थोडेसे, इथे हा थोडा पॉपअप होतोय, सो आहेत. तर आता मी हे फेस पॅक लावणार आहे. काही करायचं नाही आपल्याला, डायरेक्ट ओपन करून आपल्या फेसवरती लावायचं आहे. आणि येस, जर कोणी कधीच यूज केलं नसेल तर कुठल्याही प्रोडक्टचं पहिलं पॅच टेस्ट करायचं, म्हणजे आपल्या हाताला लावून बघायचं. जर आपल्याला काही सेन्सेशन किंवा आग किंवा असे एकदम बर्न वगैरे व्हायला लागलं ना तर आपण ते प्रोडक्ट नाही यूज करायचं. त्याच्यामुळे कधीही पॅच टेस्ट करायची. आणि येस, इथे बघू शकता तुम्ही एवढंच हे काव केलेलं आहे मी, कारण की मी हेअर वॉश करून आलेली आहे. आणि सगळ्यात बिग रिझन आपल्या स्किनवरती एक्ने, पिंपल वगैरे सगळं येण्याचं हेअर वॉशसुद्धा असतं. सो प्रॉपरली हेअर वॉश केलं पाहिजे. सी, हे डायरेक्ट आपल्या पॅकमधून आपल्याला हे काढायचं आहे. सी, आणि आपल्या फेसवरती अप्लाय करायचे. ब्रशनीसुद्धा करू शकता, प्रत्येकांकडे ब्रश अवेलेबल नसतो म्हणून मी हाताने करून दाखवते. माझ्याकडे ब्रशसुद्धा आहे, बट आहेत ना फिंगर, सो ह्याच्याने सुद्धा काम होतं, काही गरज नाही एवढं खर्च करून ब्रश वगैरे घ्यायची. सो हे टॅन रिमूव्हल आहे. सो सुरुवातीला एकदम हलकासा थोडासा आपल्याला सेन्सेशन होईल, सो काही एवढं हे नाही. मी आता बरेच वेळा लावलेलं आहे म्हणून मला माहिती आहे, काही होत नाही, मला सूट होतं हे ॲक्युरेट एकदम. सो सी, असं सगळीकडे प्रॉपरली स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि येस, आपण हेअर वॉशबद्दल बोलत होतो. सो येस, आपले हे केससुद्धा म्हणजे हेअरसुद्धा चांगले वॉश पाहिजे, त्याच्यासुद्धा कारण आहे आपल्याला पिंपल्स, ॲक्ने येण्याचं. सो हप्त्यातून ट्वाईस म्हणजे 2 वेळा तरी चांगलं हेअर वॉश केला पाहिजे. आणि नेहमी बघायचं की आपल्याला कशामुळे पिंपल्स येत आहेत. कोणाकोणाला, प्रत्येकाला वेगवेगळ्या रिझन्स आहे. कोणाला ऑइली खाण्यामुळे येतं, कोणाला पॉल्युशनमुळे येतं, कोणाला डेटमुळे येतं. जर आपली कोणाची डेट जवळ असेल म्हणजे पिरियड्स, त्याच्यामुळे सुद्धा ॲक्ने येतात. आणि कोणाला हायपर टेन्शन, टेन्शननी काळजी वगैरे ह्याच्याने सुद्धा येतात. ते मी हे करते, नाही तर लागेल. सी, सो आपलं काय रिझन आहे करून बघायचं. ऑइली फूड, बाहेरचं जंक फूड खाल्ल्याने सुद्धा कोणाकोणाला पिंपल्स, ॲक्ने येतात. सो तुम्हाला जर ॲक्ने, पिंपल्सचा प्रॉब्लेम असेल तर कुठलेही जास्त हेवी रेंजचे प्रोडक्ट किंवा हे करत बसायची गरज नाही, त्याच्याने आपली स्किन अजून खराब होते. तिला असतं की एवढ्या दिवसात तुमचं हे होईल ते होईल, बट नाही होत काही. जे काय आहे ते नॅचरलीच हे करायचं. सो हे आपण फक्त एक स्किनला आपलं चांगलं ठेवण्यासाठी मास्क वगैरे आपण हे करतोय, पण पिंपल्ससाठी काही होत नाही. आणि लिहितात ना की गोरी क्रीम वगैरे, त्याच्याने सुद्धा काही फेस गोरा वगैरे होत नाही, बस उलट खराब होतं. त्याच्यामुळे मोस्टली फक्त मास्क, स्क्रब वगैरे करत राहायचं. आणि ज्यांना हेवी पिंपल्स असतील त्यांनी अजिबात स्क्रब वगैरे करायचं नाही. सो आता नेक एरियाला पण लावून बघू शकता, मी प्रॉपरली सगळीकडे लावून घेतलेलं आहे. आता हे सुकेपर्यंत हार्डली मी 15 to 20 minutes याला ठेवणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही माझा ग्लो बघू शकता. सो चलो 15-20 मिनिट्स थांबूया.
आणि तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओज पाहिजेत मला नक्की कमेंट करून सांगा. आता तर मी मोस्टली skincare videos, DIYs वगैरे चालू करणार आहे आपल्या चॅनलवरती. व्लॉगसुद्धा येणार आणि असेसुद्धा येणार आहेत. सो तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायचे आहेत आपल्या चॅनलवरती, सो नक्की कमेंट करून सांगा. मी लवकरच तुमच्यासाठी ते व्हिडिओज बनवेन. So stay tune guys for the quick glow. पूर्ण भूत झाले. 10-15 मिनिट्स ठेवायचं आहे आपल्याला हे. सो गाईज, आता हे पूर्ण सुकल्यावरतीच भेटू. येस गाईज, 15-20 मिनिट झालेले आहेत आणि आपलं फेस पॅक बघू शकता चांगल्या प्रकारे सुकलेला आहे. सी, आता ह्याला आपल्याला काय वॉश करायचं नाही आहे, काही नाही. आपल्याला ह्याला टॉवेलने, म्हणजे एका चांगल्या रुमालाने किंवा हँकरचिफनी, सी एकदम सॉफ्ट अशा फेस टॉवेलने आपल्याला हे असं ओल्या पुसून घ्यायचं आहे. जी आपली डेड स्किन असेल, कारण की आपण स्क्रब नाही केलेला आहे, सो जी काही डेड स्किन असेल ती निघून जाण्यासाठी एकदम पण आपल्याला हेवी हाताने नाही करायचं आहे. नॉर्मल ओल्या कपड्यांनी आरामात निघून जातं. फक्त थोडंसं हे करायचं, ज्याच्यामुळे जी ड्राय स्किन झालेली आहे आपली विंटर्समध्ये होते आणि जे काही ब्लॅकेट्स व्हाईटेट्स असतील ते निघून जातील. असं पूर्ण आपल्याला पुसून घ्यायचं आहे. सो येस गाईस, बघू शकता तुम्ही सगळं मी प्रॉपरली त्या रुमालाने फेस टॉवेलनी पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला चांगला असा एक परत सॉफ्ट कपडा घ्यायचा आहे, त्याच्याने चांगलं पुसून घ्यायचं आहे परत फेस आपला. मगाचा फेस आणि आत्ताचा फेसमध्ये ह्यूज फरक आहे, तुम्हाला जाणवत असेलच. सो येस गाईज, बघू शकता तुम्ही मगाचा आणि आत्ताचा माझा फेस खूप सॉफ्ट आणि प्लम एकदम झालेला आहे. तर आता याच्यावरती आपल्याला गार्नियरचं जे शीट मास्क आहे ते लावायचं आहे फॉर बेटर ग्लो. त्याच्याने तर ग्लो येतोच. मगाचा फेस आणि आत्ताचा फेस तुम्ही बघू शकता, जे काय आपलं टॅन झालेलं असेल ते रिमूव्ह होतं त्या मास्कनी. सो आता आपण हे शीट मास्क लावायचं आहे. हे तुम्ही 2 टाईम यूज करू शकता, नाहीतर 1 टाईम तर होतंच. See this type of sheet mask असं येतं, पूर्ण आपल्या फेस अकॉर्डिंगच येतं ते. सो याला प्रॉपरली ओपन करून घ्यायचं. खूप स्टिकी आहे कारण की खूप सिरम आहे. तुम्हाला ते वाचून दाखवतेच मी काय काय आहे त्याच्यात. सो सी, हे आहे असं शीट मास्क. हे आपल्याला फुल लावायचं आहे आणि 15 to 20 minutes आपल्या स्किनमध्ये हे तसंच राहू द्यायचं आहे मास्क. सी, पूर्ण फेस कवर होतो आणि खूप लिक्विडी आहे, खूपच. माझे हात बघू शकता तुम्ही, सीरम किती आहे ह्याच्यात. थोडासा आपल्या आईचा जो वरचा भाग आहे ते पण खूप टॅन होतो, सो तिथे आपण काही प्रोडक्ट लावत नाही, लावू शकत नाही. सो हे थोडंसं मास्क लावून घ्यायचं. मास्कचं जे सीरम आहे त्यानंतर गळ्यालासुद्धा लावून घेतलेलं आहे मी, आणि जे एक्स्ट्रा प्रोडक्ट आहे ते मी हातांनासुद्धा लावलेलं. आता हे प्रॉपरली लागलं आहे, बघू शकता तुम्ही. हे पूर्ण ॲब्झॉर्ब होईपर्यंत 15-20 मिनिट्स होतात आरामात. सो ते 20 मिनिट्स ठेवणार आहे मी. सो चलो 20 मिनिट्स झाल्यावर भेटू. सो येस गाईज, बऱ्यापैकी झालेला आहे. सी, एकदम सॉफ्ट झालेली आहे स्किन आणि सीरम बघू शकता. तो थोडा लाईटनिंग इश्यू, कारण की आता अंधार पडलेला आहे, सो त्याच्यामुळे. सी, सगळीकडे सीरम जे आपण लावलेलं आहे त्या मास्कमधून ते प्रॉपरली मसाज करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं मी कॅमेरा अँगल चेंज केलेला आहे गाईज, कारण की बाहेर बघू शकता अंधार पडलेला आहे. सो त्यामुळे इथे मी आता जे सीरम आपल्या फेसवरती आहे त्याच्याने चांगला मसाज करून घेणार आहे. पहिलं तुम्हाला जर येत असेल मसाज करायला तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता, आणि जर नसेल येत तर मी ते दाखवते. सगळ्यात फर्स्ट स्टेप आपल्याला ही करायची आहे 3 टाईम सी, कारण की मोस्टली हा एरिया डार्क असतो, तिथे सुद्धा प्रॉपरली मसाज करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर नोजवरती, त्याच्यानंतर I area. C, या फिंगरने आपल्याला स्क्रोल करायचं आहे सर्कलमध्ये, खूप जेंटल हाताने करायचं आहे. सी, त्याच्यानंतर forehead, then eyebrows set. See, yes guys, all set. तुम्ही ग्लो बघू शकता, मी काहीच लावलेलं नाही आहे आणि हेअरसुद्धा मस्त वॉश केलेत, सगळ्यात मस्त एकदम फ्रेश वाटतं. सो कधीही तुम्हाला प्रॉपरली जर आपल्याला रुटीन करायचं असेल ना स्किनचं, तर सगळ्यात पहिला हेअर वॉश करून घ्यायचं. स्किन केअर केल्यानंतर कधीच हेअर वॉश करायचं नाही, कारण की जे हेअरमध्ये डस्ट असते, जे जर्म्स असतात ते सगळे आपल्या चेहऱ्यावर उतरतात धुताना, त्याच्यामुळे.
सो आता हेअर वॉशसुद्धा मस्त मगाशीच केला मी. त्यानंतर बघितलं आपण फर्स्ट स्टेप मास्क लावलेला आहे D10 म्हणजे टॅनिंग रिमूव्हलचं. आणि त्याच्यानंतर आपण क्विक ग्लोसाठी इथे बघू शकता काही न लावता, सी मी काहीच लावलं नाही आहे तरीसुद्धा हा पार्ट चमकतोय. एवढा लाईटिंगसुद्धा काही नाही, रिंग लाईटसुद्धा मी लावलेली नाही आहे गाईज. बाहेर बघू शकता अंधार पडतोय. सो सी असं प्रॉपरली एकदम केलं ना तर स्किन आपली अशी होऊन जाईल, काही करायची गरज नाही आहे आपल्याला. आता मी मॉइश्चरायझरसुद्धा लावणार नाही कारण की हे सिरम ॲब्झॉर्ब होऊ देणार आहे मी होल नाईट स्किनमध्ये. त्याच्यानंतर डायरेक्ट मॉर्निंगला मी फेस वॉश करणार आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला मला सुद्धा माझी स्किन एकदम सॉफ्ट आणि जेंटल वाटते. एक छान असा लिप बाम किंवा लिप ग्लॉस. कुठेच काही असं तुम्हाला अजिबात डेड स्किन निघालेली वगैरे काहीच दिसणार नाही. खूप छान आणि मस्त वाटतं. तर नक्की एकदा तुम्ही सुद्धा ही जी प्रोसेस आहे माझ्या स्किन केअरची मी हफ्त्यातून एकदा ही करतेच, तर नक्की तुम्ही सुद्धा करून बघा. कसा वाटतोय व्हिडिओ हेही मला तुम्ही नक्की सांगा आणि हे केल्यानंतर तुम्हाला सुद्धा काय डिफरन्स वाटतो हेही मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता. सी खूप छान आणि एकदम सॉफ्ट आणि without filter, without makeup look, without makeup, without filter माझी स्किन तुम्ही आत्ता बघू शकता. Because of फक्त टॅन रिमूव्हल झालेला आहे. जे डेड स्किन होते, जे एकदम सगळं आपलं स्किनमध्ये डर्ट जमा होती ती निघाली आणि जे मी सिरमचं शीट मास्क लावलेलं गार्नियरचं ते लावलं, त्याच्यामुळे माझ्या स्किनला आता हप्ताभरचं सिरम भेटलेलं आहे. सो मी हप्ताभर सिरम जरी नाही लावलं रात्रीचं किंवा सकाळी तरी चालणार आहे, कारण की स्किन बघू शकता तुम्ही. See, so this is my final and last glow. बघू शकता मस्त आलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज. आणि ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कसा हवा हेही मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आता आपण नेक्स्ट व्लॉग किंवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाईज.